डिसेंबर महिना सुरू झालाय. नवीन वर्षाच्या आगमनाच्या तयारीसाठी नागरिक लागले आहेत. न्यू इयरसाठी पोलिसांच्या तयारीबाबत सिटी न्यूज प्रतिनिधींनी डीसीपी शिंदे यांना विचारलं. डीसीपी शिंदे यांनी amravati शहरातील तयारीविषयी सांगितलं की हॉटेल, बार, रेस्टॉरंट किंवा पब मधून अंमली पदार्थांचा वापर होऊ नये अशी आमची रचना राहणार आहे.
आता न्यू इयर येणार आहे, तर या न्यू इयरच्या सेलिब्रेशनसाठी बऱ्याच अवैध पद्धतीने नशेची सामग्री म्हणा आपल्या शहरात येईल किंवा लेट नाईट पार्टीज होतील, बऱ्याच पद्धतीचं सेलिब्रेशन होणार आहे, ज्याने आपली शहराची शांतता भंग होण्याचे कुठेतरी लक्षण आपल्याला दिसतं, तर त्यावर प्रतिबंधात्मक कारवाई तुमची काय झाली?
अ, विशेषतः amravati शहरामध्ये अ, जी मोठी हॉटेल्स आहेत किंवा ज्या ठिकाणी बार आहेत, पब्स आहेत, अशा ठिकाणी सेलिब्रेशन करताना कुठल्याही प्रकारे अंमली पदार्थांचा वापर करू नये याकरता पोलिसांतर्फे योग्य ती मोहीम पुढचे तीन आठवडे राबवण्यात येत आहे. त्याच्यामध्ये नाकाबंदी दरम्यान वाहने तपासणी आहे. हॉटेलमधनं अ, जे काही अ, नागरिक येतात त्यांच्यावर सुद्धा आमचा वॉच आहे. कुठल्याही अ, गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक किंवा नशेच्या पदार्थांशी संबंधित लोक किंवा गुन्हेगार त्या ठिकाणी येऊ नयेत अशा पद्धतीचं अ, आमची रचना आहे. आणि त्याचबरोबर amravati मध्ये अ, उत्सव साजरा करताना किंवा अ, हा अ, नवीन वर्षाचा जल्लोष साजरा करताना कोणत्याही नागरिकांनी कायद्याचं आणि नियमांचं अ, जे आहे भंग न करता चांगल्या पद्धतीने साजरा करावा एवढं मी सांगू शकतो.